नमस्कार, आपल्यासोबत आहेत चेतना लाटकर मॅडम. आज सकाळपासून उमेदचं आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. नेमकं काय बोलणं झालं विधिमंडळात मंत्र्यांशी त्यांचं, त्या संदर्भात आपण जाणून घेतोय. आज राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रियाताई सुळे, त्यानंतर विरोधी पक्षनेते विधानसभा देवेंद्र फडणवीस यांनीही आंदोलनात भेट घेतली. माजी न्यायमूर्ती BG Kolse Patil या आंदोलकांसोबत आहेत. त्याचप्रमाणे विविध मान्यवरांनीही त्यांची भेट घेतली. नेमकं आज काय घडलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. नेमकं आज काय घडलं आणि सरकारकडून काय आश्वासन देण्यात आलं?
आज सकाळपासनं संपूर्ण महाराष्ट्रातनं जवळपास 15 ते 20 हजार आपल्या कम्युनिटी कॅडर आणि महिला कर्मचाऱ्यांची मागणी आणि त्यांची स्वतःची पगारवाढीची मागणी घेऊन आझाद मैदान आंदोलनामध्ये आलेले आहेत. या आंदोलनादरम्यान त्यांनी आपापली अनुभव शेअर केलेले की अनुभव अभियानामध्ये आल्यामुळे आणि कर्मचाऱ्यांच्या मदतीने त्यांच्या जीवनामध्ये काय बदल झालेला आहे आणि हा बदल आजच्या दिवसाला त्यांना 100% हा आत्मविश्वास देतो की अभियान आपल्यासाठी खूप काही करू शकता आणि याचाच प्रत्यय आज दिवसभरात आला. या दरम्यान बरेच राजकीय नेते आणि इतरही मंडळी भेटून गेलेली आणि त्यानुसार आज संध्याकाळी आपले माननीय ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी आम्हाला भेटीसाठी बोलवलं. त्यावेळेला आपण हा सगळा विषय त्यांच्याबरोबर मांडलेला, त्याचे पोच कुठपर्यंत आहे हेही समजून सांगितलं. त्यांनी तो पूर्ण समजून घेण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी आहेत त्या डिनाय पण करण्याचा प्रयत्न केला, पण आपण आपला जो मुद्दा रेटून धरलेला आहे की आपल्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हे आझाद मैदानचं आंदोलन एकही महिला सोडणार नाही. आणि या सगळ्या ह्याच्यानंतर चर्चेनंतर उद्या दुपारी 1 वाजता परत सगळ्या MSRLM आणि इतरही ग्रामविकास मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या अधिकाऱ्यांची आम्हाला घेऊन एक बैठक लावलेली आहे. या बैठकीमध्ये आता पुढील निर्णय घेण्यात येईल. हा पुढील निर्णय होईपर्यंत सुद्धा आम्ही ग्राउंडवरच असू. एवढं.
जर निर्णय तुमच्या विरोधात गेला तर साधारणतः किती लाख महिलांचा रोजगार बुडू शकतो, त्यांच्यावर संकट येऊ शकतो?
यातला अभियान बंद पडतंय हा भागच नाही आहे, ते ॲज it is सुरू राहणार आहे. पण ते काम तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी आज जवळपास कर्मचाऱ्यांच्या एका शब्दावर मान ठेवणाऱ्या जवळपास 60 ते 70 हजार कम्युनिटी कॅडर, ज्या त्यांना जर अधिकारी व्यवस्थित नाही मिळाला किंवा समजून सांगणारा नसेल तर त्या त्रस्ततेतनं तर या एवढ्या महिला नक्कीच रोजगारातनं बळी होतील, रोजगार न मिळण्याच्या बळी होतील आणि त्याचबरोबर 3500 कर्मचारी सुद्धा रोजगारातनं बाहेर पडतील.
हा साधारणतः ही संख्या महाराष्ट्रात देशात किती असेल?
ही मी जी आत्ता संख्या सांगितलेली आहे संपूर्ण महाराष्ट्राचीच आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हे काम सुरू आहे, ते फक्त एकट्या महाराष्ट्रातच नाही, कारण ही सेंट्रलची स्कीम आहे आणि फक्त आणि फक्त आता महाराष्ट्रातच हा निर्णय घेतला जातोय, बाकी कुठल्याही राज्यामध्ये हा निर्णय घेतलेला गेला नाही. अभियान ज्या गाईडलाईन्स आहेत त्याच्याप्रमाणे 2024 पर्यंत संपतंय. आमची एकच मागणी आहे की जसं अभियान आतापर्यंत सुरू होतं तसंच 2024 पर्यंत राहावं, कुठल्याही त्रयस्थ संस्थेकडे देण्यात येऊ नये.
महिला आंदोलक आत्ताही या क्षणापर्यंत आझाद मैदानामध्ये आहेत. पुढे नेमका काय निर्णय घेतला जाईल ती यांची समिती ठरविलच. तुर्तास इतकंच. आझाद मैदान येथून दिनेश मराठे, मुंबई.